शाळा झाला.
तिथं चोपड्या काढायची घरात काय ग?
घर डोंगराची
चोपड्या नाही छान निघाला.
चोपड्यावर लई काळी दिसेना हो ना.
छान निघाला.
डार्क वाटते का?
वाटते नाही का एवढं?
मस्त निघलाय, मस्त निघलाय तो काढलेला. ए, नाही जाताय. मला बसू नाही देणार, उठू नाही देणार.
अशी सरळ ये आता. मला जरा हिडीव काढून दे तुझा प्लीज.
थांबा थांबा एक मिनिट. घर डोंगराची हवन.
अय अगं उठ ना, मी आली या. अहो नाही आले की. आज आहे मैत्रिणींनो नववी माळ आणि इथं तळून मळून चाललेलं आहे आमचं. इकडे मालिका बघत बघत. आणि काय बनवलंय लतानी?
मग ते भगर आणि ते भिजायला घालून बेसन पोळ्या सारखा
हा अजून काय काय बरंचसं बनवलंय अगं.
इकडं फराळाचं ह्यात आमटी, मिरची तळली.
आणि आज भाऊजी आलेत का? आणि लताने आम्हाला ह्यांना मी म्हणलं तुम्हाला किती वेळ लागेल यायला, तर ती मला म्हणलं उशीर लागेल.
होय,
हा नाही तर मग ती बी आला असतं माझ्याबरोबर.
ते नाही अजून त्यांना नाही केला स्वयंपाक.
इकडं गवारीची शेंग आहे, बाजरीची भाकरी. अगं लय झालं तेवढंच भाऊजींना.
किती छान भारी उन्हात हो काय.
दाखव. ओके, असं छानपैकी खायचंय आता. आणि मी बटाट्याची भाजी करणार होती, पण हिला मी फोन केला आधीवर, कारण का मी ना भगरीची भाकरी आणली मैत्रिणींनो.
मी केली की उकडून
म्हणलं खात्यान पुरी. हिला तर जेवायला बोलवायला आलती मला. शेंगा भाजल्या, मिरची उतळलाय, ह्यात अजून काहीतरी केलंय ना, लय केलंय ग तू.
खिचडी,
हो का, इकडं खिचडी बी केली अजून, ह्यातमध्ये अजून काहीतरी केलंय.
आमटी, बटाटा केलाय उकडून.
इकडं बटाट्याची आमटी बी केली अजून.
फळं आणायला सांगितली त्यांना म्हणलं.
आणि मी अशी ज्वारीची भाकरी आणली, बघायची का? ज्वारीचीच म्हणते, सॉरी, ह्याची भाकरी आणली आहे, भगरीच्या भाकरी आणल्यात पिठाच्या. हो का, असं हा अगं तीन केल्या.
भाकरी सुपर दिसते का?
ते म्हणलं म्हणलं मला बगरीची भाकर कर.
हा
त्यांना त्यांना लय उशीर लागन यायला का, लय उशीर लागन.
गणेश होय. मग राजमाना कधी यायचं? आले असेल ना ते आहेत ना जेवायला त्यांच्या बरोबर इथं तरी
अं, काय माहिती मला म्हणलं तुम्ही उरका, नाही तर मग
बघा की किती वेळ लागेल.
का मैत्रिणीला.
आहे राजा उद उद टोपलन भाकरीन मागत कर जागा मागत मागत चाललंय. तुम्हाला भाकरी ठेवली मग काय?
त्यांना बी उपवासाचीच भाकरी केली. तुम्ही काय म्हणलं होतं मला? अं, कशाची कशाची कर म्हणलेला?
भाकरी काय हे जे असले हम्म, तांदळाचे बघरीची
उपवासाची. उपवास हा बगरीची कर म्हणलेलं. आता वाजल्यात मैत्रिणी
शेंगा लय उपास असल्या मजा
लय
संध्याकाळच्या सव्वा नऊ.
असते.
वेळ आहे.
हा?
मी काय केलं, इकडे ज्वारीच्याच भाकरी आणल्या करून आणि
सप्त पकवान झाले.
हा
त्यांना ती ज्वारीच्याच म्हणती या अं, दशमी करून आणली इकडं पण
हम्म.
आता हे घे ना मोरा
बर,
आणि ह्यांना पण तीच केली.
आमटी वाढ ना तवर ताट करायला वेळ
मी बी आता उपवासच आहे.
हा या जेवण कराय मैत्रिणींनो.
लागणार आहे.
आता हा व्हिडिओ येतोय उपवास सुटल्यावरती उद्या.
त्यांचा फोटो कसला बनवलाय बघ.
होय आओ.
दीदीने बनवलाय
हम्म.
हा समीक्षाने ना
रस्ता
हम्म.
ह्यांच्या लताच्या बर्थडे दिवशी बनवलेला आहे.
पप्पाचा मम्मीचा
आणि तिकडं मोनाने तो का तिकडं ती ह्याचा दिलेला आहे लताला गिफ्ट.
कुठलं?
ठीक आहे.
हो का इकडं वर इकडे इकडे वरती
हा हा अयो.
आणि असं छान पैकी ताट सुंदर केलेलं आहे, बघू शकता.
हम्म.
उपास धरा निर्बळ चारा.
अयो. संध्याकाळी चला का?
राजमाना त्यात भाकरी ना तेच ना.
हम्म. हो का?
आता इकडं बघा सगळेजण म्हणजे मला
भाकरी हो का? केळी केळी चित्री केळी आहेत.
सोना सोना कुठे गेली?
इकडं बघ ग लता. हा ओके.
हा.
गाडी आली की मावशीची. पप्पू आला, पप्पूडा आला की
लोकांना काय करायचं?
लाटा दोन मी आले.
नाही काय आलं
गणेश दिवा ही काय झाला ते दिवा लाव र.
नाही का जरी अगोदर मांडलेलं शिष्ट असेल का?
आला डोलत आला माझ्या काळूचा छबीन आला, आला डोलत आला माझ्या काळूचा छबीन आला. काय रे डुचू कुठं लपलाय रे?
काय रे कुठं चाललाय?
काय हो? निघाला बारामतीला.
बरं असू द्या मैत्रिणीनं, ह्यो माझा भाऊ आहे आणि पाठीमागं हिडिओ काढला तुझा नार हिडिओ ते कुठे गेला काय माहिती, डिले एडिटच करायचा राहिला.
हा हा हा. हा.
तर मैत्रिणीनं ही गाडी माझ्या भावाची आणि ही तू ह्याच्यावर जातो वर्दीवरती.
हम्म.
तुझा नंबर सांग.
नव्याण्णव साठ चाळीस पंच्याण्णव त्रेसष्ट.
हा परत एकदा.
नव्याण्णव साठ चाळीस पंच्याण्णव त्रेसष्ट.
हा हा मैत्रिणींना जर बारामतीच्या माझ्या ताईसा कुठपर्यंत जातो तू?
कुठे पण.
ऑल इंडिया.
हम्म.
हा केरळला ह्याला सगळीकडे जातो. जर कुणाला भाडोत्री गाडी पाहिजे असेल तर आमच्या पप्पूची गाडी आहे. <laughs> अरे ते कुठे गेलं काय माहिती, अर्ध चालतं त्यावेळेस.
ए चहा पी, उठ चल.
बरं तुझं ताटन ती कुठे
आणलंय की चहा पी.
प्यायचं आहे का थोडा?
नाही, जातो आता, थांबलेत सगळे तिथं.
थोडा पी, प्यालाच नाही तिथं चिडून निघला नाही आला.
आव चल प्लांटला साठ निवात झालं, साठ सगळं
त्याला होय.
मग झालं.
साठ निवात झालं मैत्रिणीनं. आता ही इथं घाटाला तळी उचलायला आणि ही तिकडं देवळापुढं ताट भरायला.
मी आपलं ठेवायचं.
आणि तुम्हाला आमचा घट दाखवते. ही बघा एवढा उगवलाय. परत ना मला दाखवायला झालं नाही कामाने, तुम्ही माणसा नाका ग. तर हे असा घट उगवलाय,
लय छान उगावलाय घटी.
मस्त उगवलाय ना ग. <laughs> ह्यातमध्ये ना बाजरी,
तळी उचलायचं.
आई राधा देव.
ह्यातमध्ये पीठ, ह्यातमध्ये मावशीची बाजरी. आमच्या इथं असं भरावं लागतं मैत्रिणींनो. परत ह्यात मावशीचं पीठ, त्यातमध्ये निवाद.
अजून लय घरी घ्यायचे मम्मी, चल बाबा.
आ
लय घरी लय जणांनी बोलावलंय अजून, चला.
किती जणांनी बोलावले दिदे?
लय जणांनी बोलावलंय.
दर.
मज्जा आहे का नाही फरांची? पानं मावशीने आणलं तर इथं पाच पानं लागतात ना.
आज तुम्ही वर्षात एकदा सवासणीला पुरी असते का?
हा ताटात म्हणले
तिकडे सगळे आले तर इथे. ओ चला,
आई राधा देव.
थांबे थांबा, त्याला हात लाव. अरे दोन मिनिटं.
अहो ते शिकून आलेत ना.
हा.
सर कुठे गेलं वय?
आई राधा देव.
हात लावायचा एकाला.
भवानी माता की जय.
हळदी
घटाव घटाव ठोणी व दादी घटाव.
हळदी कुंकू व्हायला का?
लाईक
हळदी कुंकू वाहिलं का?
गटावलं
सगळ्यांना लाव कुंकू.
आणि ह्यांना निवद असतात मैत्रिणींनो.
गटावला नारळ घे फोडायला.
घेऊ का तिथं फोडाय का?
आजच्या दिवशी
हा तिथंच फोडायला,
पण अगं सोललं नाही ते गणेशला सोलून मागणं घेऊन
आजच्या दिवशी
ए निवड द्या.
यायला होते.
का- खाली बसा बा, खाली बसा जरा.
नाही तर इथंच
ही तर फोडतात मावशी.
आजच्या दिवस लाईक करा.
अगं
हा
आपल्या घरात गटाला.
कधी फोडायचं? कधी थोड्या आणि का आता
घरी फोडू नाही मग दुसरा घ्यावा लागेल.
आता ती माळा वर अडकवल्या, काढायचा फोडायचा.
नाही, ए थांबा थांबा.
लाईक करा,
आले हो ना.
आता फोडी
मी पाणी बोललो काय
आता
ओ दिस पप्पा,
हा
मी दुसरा
नानी काय म्हणतात इथं माळावर अडकवायच्या, नारळ सोलून ती फोडायचा.
ठीक आहे, निवास काढतो ना.
लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब.
सगळ्यांना
इथं फोडा गटावला
आणि अजून नाही निवत पुरलं तर दिस पप्पा पोरांना अजून तिथं वर आहेत
हा
मग तिथं फोडायचं.
निवत.
नानाला
आली आली काळूबाई आली झोपीच्या भरात, आली आली काळूबाई आली झोपीच्या भरात.
बघ जणू भरून, अग किसना कोयना वाहते बघ जणू भरून, अन तशी ग काळू मांढर गावी बसली नटून, अन तशी ग काळू मांढर गावी बसली नटून. ये कमळातून कळी यावी जशी खुलून.
आणतो आता.
आईला ना.
आय ते आहे कोणाला बी दे,
हम्म.
राजबाई म्हणते माझी.
मग आईलाच मग देते मी दसऱ्याला गेल्या वा आईला दे.
असू दे. हम्म. मावशीला सोडायला आलती, ताट बिट गटाच्या पाया पडली, आता घरी निघाली.
गटाच्या पाया पडली आणखी चालली.
आता वाजले दीड.
दीड वाजले, तिला उपास सोडायचा या.
आता जाऊन मैत्रिणीनं उपास सोडायचा आहे.
हम्म, आता इथे आई आई.
आता येऊ का मावशी? रानात राहिलाय, नाणी थांबलेत की तिथं.
तिथं सोडल्यावर जमतो बरं का, पण नको आता जाऊ दे. नाणी थांबल्यात, अजून थांबल्यात पाहुणा बी.
ती बी जेवलं नव्हतं अजून मायासाठी, पण आता ती बसलं जेवायला आणि मी आली मावशीला सोडायला.
हम्म
घरी चाललाय कलरचा राडा, कलर द्यायचा.
हम्म.
जाऊ का?
हा जा. काका.
काय करते?
हा पीठ आधी घालायचं. ए संजू वाता केला संजू, मग वर ताट काय होतंय?
मैत्रिणींनो, जो पाण्याची टाकी दिसते का, तिथं आमचं घर आहे.
मी गेलती ताट भरायला, गाडी नेली दिदीने कॉलेजला, चालतच गेलती, लांबनं आली चालत चालत. आता घर जवळ आलंय म्हणलं व्हिडिओ तरी काढावा एखादा. असंच वाटणी चालत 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 आज अख्खा दिवस आहे ना देवदेव करण्यात गेलाय अख्खा. आता आज कोणवार आहे? बुधवार. आज काय नाही, ताईसाहेबांची ऑर्डर फक्त दोन चार ऑर्डर ऑर्डर दिला ना, जेवढ्या जेवढ्या अर्जंट होत्या ना तेवढ्या तेवढ्या पॅक करून दिल्या. कसं उरकन तसं उरकन. आता घरी गेल्यावर बघायचं उरकतंय नाही उरकतंय, मग पुढच्या कामाला लागायचं. उद्या दसरा. असंच म्हणलं तुम्हाला सांगावं, कधी कधी मी पण लय बिझी असते. तुम्ही माणसानं परत ना आका फोन उचलत नाही, आका मेसेज बघत नाही, तुमचा परत गैरसमज होण्यापेक्षा सांगितलेलं बरं. आता वाजलेत संध्याकाळचे सात आणि इथं आमचं काय चाललंय दाजींचं माझं तुम्हाला दाखवते मी. इथलं आधी घर सगळं हे कलर सांडला होता, वरती कलर दिला आणि ती पाऊस आला आणि पावसाचं सगळं पाणी ह्याच्यावरती पडलं, सगळीकडं कलर असा साचला होता मैत्रिणींनो, ते पुसून घेतला. आणि आता काय काय केलंय प्लॅनमध्ये तुम्हाला दाखवते, चला. आणि दाजीचं पण काय चाललंय ती पण दाखवते. आम्हाला जागा देता का हो जायला? ते कलर द्यायचा की दिस पप्पा उद्या?
ठीक आहे भाई, काळा बसतंय ते पोपडं उडतात ना मग.
हा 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 आता आम्हाला जाऊ दे की आतमध्ये, आम्हाला दाखवून दे की आम्ही काय केलंय ती.
ते थिनरने धुवून काढलं की चकाचक बरं.
चला मैत्रिणींनो, एकच एकच नंबर दाजींनी दरवाजा पुसला.
कसं काय झालं दरवाजा?
ह्याला उद्या कलर द्यायचा आहे, आज काय उरकलं नाही भाऊजींना त्यांना.
टरपिल नाही.
हा, आणि हे दाजींनी सगळं काढलं आणि हिथं काय केलंय दाखवते नवीन. फक्त हे पायऱ्यांना कलर द्यायचा राहिलाय, इथं मस्त असा कलर देऊन घेतलाय, छान दिसतंय ना दाजी?
येस, उद्या दसरा,
<laughs> उद्याच्याला या दसरा आहे. आता हा व्हिडिओ आता येतोय का उद्या येतोय मला माहीत नाही, पण वरती पण कलर देऊन घेतलाय, बघू शकता सगळीकडं असा कांडोप त्याला नटावलाय, कलर बिलर देऊन ओकेमध्ये सगळीकडं असा दिला आणि इकडे पण दिलाय.
दसऱ्याची तयारी.
आणि ह्याला काल घासलाय सगळा, तुम्हाला मी व्हिडिओ दाखवलाच, पण तो तांबरलाय. आता उद्याच्याला तेलाने पूर्ण पाण्याने आधी सगळा पुसून घ्यायचं तांबरलेला. उद्या तर उद्या तर काय करायचं नाही, पण परवा दिवशी हे तोपर्यंत सुकतंय सगळं. आणि आता हे मी ना काय केलं, सगळं ही एका कडेला घेतलं आणि आता म्हणलं पुसून काढावं, डेटॉल वगैरे टाकून सकाळ आपलं पूजा करायला. इथलं काउंटर काढलं होतं मसाल्याचं, ते पण इथला पण कलर देऊन घेतला, इथला पण कलर दिला. आता मस्त दिसायला लागलं एकदम चकाचक. उद्याच्याला दरवाजाला कलर देते नी. अजून एक मशीन बाहेर आहे आपली, तिला पण दिलाय.
मी अशीच आहे अजून आंबाबाई आलेली. तर कसं वाटतंय कलर नक्की सांगा. आता फरशी चकाचक पुसून घेते, फरशी चकाचकच असती, पण आता ती ही केल्यामुळं कलर दिल्यामुळं. आणि उद्याच्याला कसं, उद्याच्याला या दसरा आहे ना, दसऱ्याचं मशनींची ह्याची पूजा करून सगळे नीटनेटकं करावं लागतं. तर दसऱ्याच्या मुहूर्तावरती ज्या माझ्या ताईसाहेबांना मला ऑर्डरी टाकायच्यात ना त्यांनी नक्की टाका. आणि हे सगळं बळ आहे ना मला फक्त आणि फक्त तुमच्यामुळे सगळ्यांमुळं काम करायला येतं आणि चकाचक पण करायला येतं. सकाळी उठल्यापासून चाललंय मैत्रिणींनो. आज काही ताई नव्हत्या मदतीला, नाणी होत्या. नाणी मला निवाद वगैरे करू लागले आणि मग दिवसभर नाणीला म्हणलं तुम्ही मिरच्या नीट करा. काल कट्टा आलता ना मिरच्याचा, काश्मीरी मिरचीचा, तो नीट करायला लावला. दाजींना म्हणलं आत्ताच आपण हे सगळं नीटनेटकं करून घेऊ, कारण का सकाळ उठलं ना तर मग चकाचक नको का. आणि ही लक्ष्मी माझी, ह्या लक्ष्मीत आता कुठं जरी कॅमेरा फिरला ना तर हे असं दिसत. मस्तपैकी डेटॉल वगैरे टाकून सगळं चकाचक काना कोपरं, शक्यतो नसतोच आमच्या कोपऱ्यात ह्यातनी राडा, तुम्ही बघू शकता, कारण का आम्ही सगळं पुसून काढलेलं असतं, कुठंच नसतो. पण तरी पण आता एकदा.